नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसे करावे, पूजा मांडणी, नियम, उद्यापन कसे करावे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्टपर्यंत आपल्याला श्रावण महिना साजरा करायचा आहे. आता श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. खरं तर सगळेच महिने तेवढेच जास्त महत्त्वाचे असतात, पण श्रावण महिना हा खूप जास्त सात्विक आणि पवित्र मानला गेला आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. आज आपण जाणून घेऊया की या श्रावण महिन्यात शिवलीलामृत पारायण कसे करायचे. ज्या या ज्या या श्रावण महिन्यामध्ये पर्वावर रुद्र अभिषेक व्यतिरिक्त सर्वात प्रभावी सेवा मानली जाते ती म्हणजे शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण करणं, तेही एक दिवसामध्ये. बघा, श्रावण महिन्यात श्रावण महिन्याच्या सोमवारच्या दिवशी तुम्हाला हे एक दिवसीय पारायण करायचं असेल तर ते करण्याची अतिशय साधी व सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तसेच तीन किंवा सात पंधरा दिवसा पंधरा दिवसात पण पारायण कसे करावे मी अगदीच सगळे नियम अटी मी तुम्हाला याबद्दल माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही पारायण अगदी व्यवस्थितरित्या तुम्ही पूर्ण करू शकाल अशी मी पद्धत तुम्हाला सांगणार आहे.
नक्की पहा. तर बघा, देवाचा देव महादेव अर्थात हे कलियुगात श्रेष्ठ देवता मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्ती आयुष्यात हे असतातच आणि या दुःख संकटातून आपले
मी तुम्हाला काही अवघड नियम सांगणार नाही, पूजा मांडणी काहीच नाही, उपवास असेल किंवा नसेल, मी सगळा सगळी माहिती मी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत देईल. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर बघा, देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत.
आपले जीवन सार्थक म्हणजे शंकर भगवान शिवशंकरांना आणि या पवित्र काळामध्ये शिवलीला या पोथीचं पारायण तुम्ही या ग्रंथामध्ये पंधरा अध्याय आहेत.
मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्ती आयुष्यात दुःख संकटे हे त्या व्यक्तीला असतातच. याचं दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा आपल्याला आपल्याला मिळावी, आपलं जीवन सार्थक व्हावं, आपण शिवशंकरांना शरण जावे, या पवित्र काळामध्ये शिवलीलामृत ग्रंथाचे पोथीचे पारायण नक्की करावे.
पारायण आपण आपल्या आहेत. या समस्यांना सोडवणे.
शिवलीलामृत या ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत.
आता सोमवारच्या दिवशी पारायण करण्यासाठी योग्य वेळ म्हणजे सकाळी जितक्या लवकर तुम्हाला शक्य होईल तितका लवकर सकाळी हे पारायण करण्याचा प्रयत्न करा.
या पंधरा अध्यायाम अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाची जी उत्तरं आहेत, ज्या ज्या समस्याचे उत्तर आहेत ते मिळू लागतात.
पण काही कारणाने तुम्हाला सकाळी पारायण करणे शक्य झाले नाही तर काळ ती आहे संध्याकाळी म्हणजे काय, जेव्हा सूर्य मावळतो पंचेचाळीस किंवा दीड तास अगोदर सूर्य मावळल्यानंतर दिवे लागण्याची वेळ असते, त्या वेळेला आपण हे पारायण करू शकतो.
आता सोमवारच्या दिवशी पारायण करण्यासाठी योग्य वेळ म्हणजे जितकं लवकर होईल तितकं लवकर सकाळी शक्य होईल तितक्या लवकरात लवकर हे पारायण नक्की करण्याचा प्रयत्न करा. पण काही कारणाने तुम्हाला सकाळी पारायण करणे शक्य झालं नाही तर दुसरी उत्तम वेळ आहे ती म्हणजे संध्याकाळची प्रदोष काळ. आणि काय आहे, जेव्हा सूर्य मावळतो त्यांच्या त्यांच्या पंचेचाळीस मिनिटे किंवा दीड तास अगोदर सांगायचं झालं तर सूर्य मावळल्यानंतर दिवे लागण्याची जी वेळ असते ना, त्या वेळेला आपण पारायण करू शकतो.
आता ही उत्तम वेळ मानली जाते, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरात वेळेनुसार पारायण ते करू शकता. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्हाला निषिद्ध पारायण शक्य झालं तर सोन्याहून पिवळा आणि तुमच्यासारखे भाग्यवान तुम्ही निषिद्ध काळ म्हणजे संध्याकाळी.
आता ही उत्तम वेळ मानली जाते. पण ज्यांना शक्य नाही त्यांना दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही या ग्रंथाचे पारायण तुम्ही करू शकता. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे जर निषि तुम्हाला निषिद्ध काळ जर शक्य झालं तर सोन्याहून पिवळं आणि तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच.
बघा, आता पारायण करण्यासाठी तुमच्याकडे असायला हवा.
निषिद्ध काळ म्हणजे संध्याकाळी.
आता तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर मोबाईलमध्ये पी डी एफ वगैरे काही असेल तर त्यामध्ये पारायण आता पारायण करण्यासाठी तुमचा देवघर हवा शक्य होईल तर वस्त्र आणि पारायणाला बसायचं आहे.
आता हे पारायण करण्यासाठी तुमच्याकडे शिवलीलामृत हा ग्रंथ असायलाच हवा. आणि आता तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर मोबाईलमध्ये तुमच्याकडे पी डी एफ वगैरे काही असेल तर त्यात तुम्ही वाचून हे पारायण तुम्ही नक्की करू शकता. आता पारायण करण्यासाठी तुमच्यासमोर तुम्ही तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे.
ज्यांना उपवास
शक्य होईल तर पांढरे वस्त्रे घालायचं आहे आणि पारायणाला बसायचं आहे.
उपवास केला नाही श्रावण
ज्यांना उपवास असेल तरी सुद्धा चालतं किंवा ज्यांना उपवास केला नाही तरी त्यांना चालतं.
असेल हरकत नाही.
श्रावणी सोमवार सोमवारचा त्यांनी सुद्धा इच्छा असेल तर ते जे आहेत त्यांना ते पारायण करू शकतात, काही हरकत नाही आहे.
तुमच्याकडे ग्रंथ असेल तर किंवा ग्रंथ त्यावर एक वस्त्र
तुमच्याकडे ग्रंथ नसेल, ग्रंथ असेल तर सुरुवातीला एक पाठ घ्या, त्या पाठ किंवा चौरंगावरती ग्रंथ ठेव ठेवा किंवा त्याच्यावरती जो स्टँड असतो ना त्याच्यावरती तो ग्रंथ ठेवा.
तुम्हाला ग्रंथ हा ठेवायचा आहे. सुरुवातीला ग्रंथाचं पूजन देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायचा, पारायण पूर्ण होईपर्यंत
एक वस्त्र अंतरायचं आहे आणि तुम्हाला हा ग्रंथ त्याच्यावरती ठेवायचा आहे. सुरुवातीला ग्रंथाचे पूजन करायचे आहे, देवासमोर दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे.
काळजी आणि सुरुवातीला संकल्प घ्यायचा आहे.
पारायण पूर्ण होईपर्यंत दिवा तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे आणि सुरुवातीला संकल्प करायचा आहे.
संकल्प केल्यानंतर वाचनाला सुरुवात करायची. पहिल्या अध्यायापासून एकाच जागेवर बसून एकाच वेळेमध्ये कोणाशी न बोलता हे पूर्ण अध्याय
संकल्प केल्यानंतर तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. पहिल्या अध्यायापासून एकाच जागेवर बसून एकाच वेळेमध्ये कोणाशीही न बोलता आपल्याला हे पूर्ण अध्याय जे आहे ते आपल्याला वाचन करायचे आहे.
जेव्हा आपण
आणि मग जेव्हा आपण हे पूर्ण अध्याय वाचतो, अध्याय पूर्ण करतो, ते आपण या शिवलीलामृत ग्रंथाचे एक एक पारायण म्हणू शकतो.
तेव्हा आपण या शिवलीलामृताचं एक पारायण करतो म्हणून एक पंधरा म्हणजे एक पारायण ते पारायण करायचं.
म्हणजे त्यात एकूण पंधरा अध्याय वाचून झाले की एक पारायण पूर्ण होतो.
एक पंधरा अध्याय नैवेद्य दाखवायचा.
मग हे झाले, हे पारायण झाल्यानंतर ते पोथी परत तिथे जागेवर ठेवायची.
नैवेद्य तुम्ही फळाचा, काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा, पेढ्याचा कशाचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता.
परत काहीतरी नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य तुम्ही फळाचाच काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा, पेढ्याचा कशाचाही दाखवू शकता.
आणि तुम्ही उपवासाचे बनवले असेल
आणि तुम्ही उपवासाचे काही बनवले असतील तर ते तुम्ही उष्ट केलं नसेल तर त्याचीसुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवला चालतो.
नैवेद्य दाखवल्यानंतर
नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची. प्रथम गणपतीची आरती करायची व नंतर शंकराची आरती करायची आणि त्यानंतर त्या आसनाला नमस्कार करून आपल्याला उठायचं आहे.
याप्रमाणे तुम्हाला एक पारायण करायचं असेल तर एक पारायण करू शकता किंवा दोन करायचे असेल
याप्रमाणे तुम्हाला एक जर पारायण करायचं असेल तर एक करू शकता किंवा दोन करायचे असतील तर तुम्ही दोन करू शकता.
तुम्हाला जर झेपत असेल, तुमच्या शरीराला जर जमत असेल तर सकाळचं पारायण असेल न खाता पिता केले तर
संध्याकाळी पण असं करू शकता. आणि बघा, तुम्हाला जर झेपत असेल तर तुमच्या शरीराला जर जमत असेल तर सकाळचं पारायण असेल तर ते तुम्ही न खाता पिता वगैरे केलेलं आहे, कारण शक्य झालं तर आपण एवढ्या सकाळी काही खात नाही तर अतिशय उत्तम.
जरी जर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात करणार असाल तर आपलं फळाचे जे पदार्थ आहेत खायचे आणि त्यानंतर आपण पारायण
सकाळची पारायण पण जर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात करणार असाल तर ते आपले फराळाचे पदार्थ ते खायचे आणि त्याच्यानंतर आपण हे पारायण करू शकतो.
काही हरकत नाही.
हे पारायण केलं तरी चालेल, काही हरकत नाही.
आणि ज्यांना उपवास नाही त्यांना सुद्धा पारायण करण्याची जर इच्छा असेल तर सात्विक जेवण म्हणजे कांदा लसूण न टाकता जे काही वरण भात भाजी पोळी आहे तर ते बनवायचं ते खाऊन सुद्धा पारायण केलं चालेल.
आणि ज्यांना उपवास नाही आहे त्यांनीसुद्धा पारायण करण्याची जर इच्छा असेल ना तर सात्विक जेवण म्हणजे कांदा लस कांदा लसूण न टाकता जे काही वरण भात भाजी पोळी आहे ते बनवायचं आणि ते खायचं आणि ते खाऊनसुद्धा तुम्ही ते पारायण केलं तरी चालतं.
शेवटी काय बघा, आपला भक्तिभाव आणि खरी श्रद्धा महत्त्वाची.
शेवटी काय बघा, आपला भक्तिभाव आणि आपली खरी श्रद्धा महत्त्वाची आहे.
भले तुम्ही उपवास केला असेल किंवा काही कारणाने तुम्हाला जमलं
भले तुम्ही कितीही उपवास केला असेल किंवा काही कारणाने तुम्हाला ते जमलं नसेल.
आपण असं करायचं.
तुम्ही काही कारणाने पारायण करू करू शकले नाही तर तुम्ही आता पारायणाचे उद्यापन कसे करावे हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर आरती वगैरे आरती वगैरे केली की नैवेद्य दाख दाखवायचा आणि हेच उद्यापन आहे. विशेष असं कोणतेही उद्यापन वगैरे काही करण्याची गरज नाही या पारायणाला. या प्रकारे तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण करू शकता. आणि काही कारणाने जर शक्य झालं तर शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय जो आहे तो जास्तीत जास्त जेवढं होईल तेवढं वाचणं शक्य होईल तेवढा तुम्ही त्या त्याचे वाचन केलं तरीसुद्धा चालू शकतं. मी तुमच्यासाठी अकरावा अध्याय याच व्हिडिओच्या चॅनलवरती टाकलेला आहे, कारण या सेवेचा लाभ सर्वांना मिळावा. ज्यांना वेळ नाही, त्यांना ज्यांना वाचता येत नाही तर हे सर्व व्हिडिओचा लाभ घेऊ शकतात. तसेच श्रावण महिन्यामध्ये या पवित्र पर्वामध्ये शिवलीलामृत या पवित्र ग्रंथाचे पारायण आपल्या वास्तूमध्ये एक वेळा तरी अवश्य करावे. शिवलीलामृत या ग्रंथाचे तुम्ही सात दिवसाचे पारायण करू शकता, तीन दिवसाचं पारायण करू शकता आणि एक दिवसाचं सुद्धा पारायण करू शकता. श्रावण महिन्यामध्ये एक दिवसाचं पारायण तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी करू शकता. जर तुम्ही तुम्हाला शक्य झालं तर श्रावणी सोमवारी तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं एक दिवसाचं पारायण करण्याचा प्रयत्न नक्की करा. तुमच्यासारखे भाग्यवान खूप म्हणजे म आहे. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये चा चार श्रावणी सोमवार आलेले आहेत. तुम्हाला जर शक्य झालं तर या चारही श्रावण सोमवारी तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण नक्की करा. पण जर शक्य नसेल तर तुम्ही बसता उठता जो पहिला श्रावणी सोमवार आहे आणि जो शेवटचा आहे या दोन श्रावणी सोमवारी तुम्ही करू शकता. हेही जर तुम्हाला शक्य नसेल तर या चारपैकी कोणत्याही एका श्रावणी सोमवारी श्रावणी शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण न करण्याचा प्रयत्न नक्की करा. एक दिवसाचं पारायण म्हणजे एका बैठकीमध्ये संपूर्ण पंधरा अध्याय आहेत, ते तुम्हाला वाचायचे वाचायचे आहेत आणि आरती नैवेद्य करून तुम्हाला आसन सोडायचं आहे. पारायण कत्र करताना इतरांशी बोलायचं नाही. आता बऱ्याच जणांना खाली बसण्याचा प्रॉब्लेम आहे, खाली बसणं शक्य होत नाही, त्यांनी खुर्चीवर बसून पारायण केलं तरी सुद्धा चालतं. आता हे पंधरा दिवसाचं पारायण कसं करावं तर रोज रोज एक एक अध्याय पठण करावे. अर्थात पंधरा दिवसाचं पारायण तुमचं चालणार आहे, खंड पडायचा नाही. मासिक पाळीच्या तारखेच्या हिशोबाने पारायण सुरू करा. जर तुम्ही सात दिवसाचं पारायण केलं तर रोज दोन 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 अध्याय घेऊन शिवलीलामृतचे अध्याय बऱ्याच बऱ्याचपैकी मोठी आहेत, तर ते तुम्ही रोज दोन दोन अध्याय पठण केलं तरी सात दिवसाचं तुमचं एक पारायण होतं. किंवा तीन दिवसाचं जर पारायण केलं असेल तरी होतं. पहिल्याच दिवशी पाच पाच आणि दुसऱ्या दिवशी पाच आणि तिसऱ्या दिवशी चार या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. एक दिवसीय पारायण पण तुम्ही करू शकता. आता हे पारायण श्रावणी सोमवारपासून किंवा कोणत्याही दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता.
हे श्रावणी सोमवारपासून तुम्ही कोणत्याही दिवशीपासून सुरू करू शकता.
आता याचे नियम काय आहेत तर थोडक्यात जाणून घेऊयात. या याचे नियम असे आहेत की तुम्ही सोमवारच्या दिवशी काळे कपडे घालू नका.
आता या
शक्य झालं तर फेंट कलरचे, लाईट कलरचे कपडे आवर्जून घालण्याचा प्रयत्न करा. पांढऱ्या रंगाचे कपडे असतील तर ते अतिशय उत्तम आहे. दुसरे म्हणजे या दिवशी त्यां ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी कानी त्यांनी कांदा लस लसणाचा वापर या दिवशी अजिबात करायचा नाही.
दुसरं म्हणजे या दिवशी ज्यांना
तसेच सात्विक जेवण बनवा, नॉनव्हेजचा तर विषयच नाही.
या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन
या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून करा. या दिवशी आपण घरचंच खा, म्हणजे काय तर दुसऱ्याच्या घरचं काहीही खाऊ नये, म्हणजेच पराअन्न घेऊ नये किंवा विकत असलेले चिप्स वगैरे या दिवशी काही खायचे नाहीत.
काय तर वगैरे या दिवशी
घरी जे काही तुम्ही साबुदाणा, खीर, रताळे वगैरे जे करून उपवासासाठी बनवू शकता. तसेच मीठ न घातलेले म्हणजे अणीच खावे.
फळे खाऊ
कोणतीही फळे खाऊ शकता. भगर सोमवारच्या उपवासाला चालत नाही.
तसेच वरे
बघा, आपल्या प आपल्याला परमेश्वराची कृपा प्राप्त व्हावी आणि भगवान शंकराची कृपा आपल्यावर आपल्याला मिळावी.
चालत
आपला जर आपण जर काही पापं केले असेल तर त्यांच्यातून आपल्याला मुक्ती मिळावी. काहीतरी संघर्ष चालू आहे आयुष्यामध्ये, संतान प्राप्ती, मग आता संसारिक अडचणी तर आपल्याला भरपूर आहे, ते निवारण करण्यासाठी भगवान शिवाची पूजा केली जाते आणि शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण केलं जातं. तर निसं निसंकोचपणे नियमांना न घाबरता तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण तुम्ही नक्की करा. तुमच्या वास्तूमध्ये नक्की कराल अशी अपेक्षा करते. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्ही पूर्ण संपूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून खूप खूप आवा आभारी आहे व ही माहिती आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करून त्यांच्या हातून या सेवेचा लाभ व्हावा ही विन ही विनंती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.